नमस्कार मित्रांनो, Vijya Jadhav चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण SBI मार्फत स्पेशल कॅडर ऑफिसर म्हणजेच SBI SCO Bharti 2025 अंतर्गत होणारी 103 जागांसाठी मोठी भरती होत आहे. तर त्याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तर त्याआधी आपल्या Vijya Jadhav चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. तर आपण या व्हिडिओमध्ये पदाचे तपशील, जसे पात्रता, वयोमर्यादा, पगार, अर्ज प्रक्रिया आणि सिलेक्शन प्रोसेस आणि अप्लाय लिंक सर्व स्टेप बाय स्टेप माहिती या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला बघूया. तर SBIने विविध विभागात स्पेशल ऑफिसर पदासाठी भरती जाहीर केली आहे. तर त्यामधील काही पदे आपण बघूया ती. तर पहिल्या पदाचं नाव आहे हेड प्रोडक्ट इन्व्हेस्टमेंट आणि रिसर्च. यामध्ये एक पदासाठी भरती निघलेली आहे. आणि दुसरं आहे झोनल हेड रिटेलर, यामध्ये चार पदासाठी भरती निघलेली आहे. आणि तिसरं आहे रिजनल हेड, यामध्ये सात पदांसाठी भरती निघलेली आहे. आणि चौथा आहे रिलेशनशिप मॅनेजर टीम लीडर, यामध्ये 19 जागांसाठी भरती आहे. आणि पाचवा आहे इन्व्हेस्टमेंट स्पेशलिस्ट IS, म्हणजे यामध्ये 22 जागांसाठी भरती आहे. सहावं पदाचं नाव आहे इन्व्हेस्टमेंट ऑफिसर IO, यामध्ये 46 पदांसाठी भरती निघलेली आहे. आणि सातवं आहे प्रोजेक्ट डेव्हलपमेंट मॅनेजर, यासाठी दोन पदांसाठी भरती निघलेली आहे. आणि आठवं आहे सेंट्रल रिसर्च टीम, यासाठी दोन पदांसाठी भरती निघलेली आहे. तर टोटल 103 जागांची भरती निघालेली आहे. तर यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे ते बघूया आपण. तर SBI SCOसाठी पात्रता पदानुसार बदलते. तर आपण बघूया. पहिला आहे ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट. तुम्ही ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. हे दोन पोस्ट तुमच्याकडे असणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर MBA, PGDM आणि CA, CFA, NISM, NCFM certification असणं गरजेचं आहे. तसंच बँकिंग, फायनान्स आणि इन्व्हेस्टमेंट या क्षेत्रातील तुम्हाला अनुभव पण असणं गरजेचं आहे. एक्सपिरियन्स खूप गरजेचं आहे या भरतीसाठी. एक्सपिरियन्स नसेल तर तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकत नाही आहे. आणि या भरतीसाठी लागणारी जी वयोमर्यादा आहे ती साधारणपणे 28 ते 50 वर्षे असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रत्येक पोस्टसाठी वेगवेगळी वयोमर्यादा आहे, ते स्क्रीनवरती दिसत असेल तुम्हाला. तर पद क्रमांक 1 ते 3साठी 35 ते 50 वर्ष जे अप्लाय करू शकता ती. तसेच पद क्रमांक 4 ते 6 यासाठी 28 ते 42 वर्षाचे अप्लाय करू शकतात. त्यानंतर पद क्रमांक 7साठी 30 ते 40 वर्षाचे अप्लाय करू शकतात आणि पद क्रमांक 8साठी 25 ते 35 वर्षाचे अप्लाय करू शकतात. तसेच SC STसाठी 5 वर्ष सूट दिलेली आहे आणि OBCसाठी पण 3 वर्षाची सूट दिलेली आहे. तर तुम्ही तुमच्या एजनुसार पोस्टसाठी अप्लाय करू शकतात. तर या भरतीमध्ये सॅलरी किती असणार आहे? तर त्या SBI COमध्ये सॅलरी पॅकेज खूप ॲट्रॅक्टिव्ह आणि सिनियर पोस्टसाठी CTC 20 lakh ते 1.35 करोड पर इयर मिळू शकतात. तो खूप मोठी संधी आहे आणि हाय सॅलरी आहे या भरतीसाठी. तर याची अर्ज प्रक्रिया काय आहे ते आपण बघूया. तर अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन असणार आहे. त्यानंतर ऑफिशियल SBIची जी करिअर्स पोर्टल वेबसाईट आहे, त्यावरती तुम्ही जाऊन अप्लाय करू शकता. तर याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता ते. तर यासाठी लागणारे जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतील. फोटो, सिग्नेचर, तसंच क्वालिफिकेशन सर्टिफिकेट्स आणि एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. तसंच ID proof, आपले आधार कार्ड, पॅन कार्ड, इतके डॉक्युमेंट आपल्याला या अर्ज करण्यासाठी लागणार आहे ते. त्यानंतर फॉर्म भरायच्यानंतर लागणारी जी फी आहे फॉर्म भरण्यासाठी, तर ती जनरल OBCसाठी 750 रुपये, तसेच SC ST आणि PWDसाठी फी नाही आहे, ते फ्रीमध्ये अप्लाय हा फॉर्म भरू शकतात. तर या भरतीची जी सिलेक्शन प्रोसेस आहे ती दोन टप्प्याची असणार आहे. पहिला आहे शॉर्ट लिस्टिंग आणि दुसरा आहे इंटरव्ह्यू. जर तुम्ही या दोन प्रोसेसमध्ये जर पास झालेच तर तुम्ही या भरतीसाठी सिलेक्ट झालेले कॅन्डिडेट असतील. तर ऑनलाईन अर्ज हे सुरू झालेले आहे 27 ऑक्टोबर 2025पासनं. तर याची जी शेवटची तारीख आहे ती 17 नोव्हेंबर आहे. तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकतात.
तर मित्रांनो, ही होती आपली SBI SCO Bharti 2025ची सविस्तर माहिती. तर बँकिंग सेक्टरमध्ये हाय लेवल करिअर करण्याची ही उत्तम संधी आहे. तर लवकरात लवकर जाऊन अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि आपल्या vijya jadhav चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.